नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Cook with poojaमध्ये. आज इथे आपण नाश्त्यासाठी पोटभरीचा पदार्थ बनवलेला आहे. प-, प्रत्येक वेळेस पोहे किंवा उपमा खाऊन कंटाळले असाल तर हा प-, पदार्थ तुम्ही नक्कीच बनवू शकता. आणि हा पदार्थ उरलेल्या शिळ्या पोळ्यांपासून बनवतोय आपण. याला कोणी चुरमा म्हणतं, कोणी पोळ्यांचे तुकडे म्हणतं, याला प्रत्येक भागात वेगवेगळी नावे आहेत. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं. चला तर माझ्या इथे आठ पोळ्या, अ, पाहुणे आले होते तर थोडेसे जास्त पोळ्या केल्या गेल्या आणि त्या पोळ्या शिल्लक राहिल्या. तर एकूण आठ पोळ्या अशा शिल्लक होत्या. तर मग त्या मिक्सरला दोन दोन तीन तीन करून अशा पद्धतीने दळून घ्यायचं. हे जे, अ, चुरमा जो आहे आपण तो एकदम बारीक दळणार नाही आणि जास्त जाडसरही दळणार नाही आहे. तर अशा पद्धतीने, अ, पाहू शकतो थोडेसे तुकडे तुकडे दिसत आहे, तर तसे दिसले पाहिजे. आता थोडंसं पाणी याला लावून ठेवायचं, म्हणजे आपला जो चुरमा आहे तो एकदम नरम होतो आणि ते जे वृद्ध माणसं असतात तेही आवडीने खातील. तर अशा पद्धतीने त्याला पाणी लावून, म्हणजे मी, अ, किमान अर्धा तास अर्धा ग्लास पाणी वापरलं आहे आणि ते एकदम घालायचं नाही आहे, आधी थोडंसं घालायचं, हातावरती घेऊन पुन्हा एकदा घालायचं. अशा पद्धतीने हा चुरमा दहा मिनिटासाठी भिजवायला ठेवायचा आहे. जेवढं पाणी आपण त्याला वापरलं आहे त्या पाण्यामध्ये दहा मिनिटं आपण याला रेस्ट देऊयात. तोपर्यंत कढईमध्ये तेल टाकलं, जिरे मोहरी घातली आणि याला छान असे, अ, जिरे मोहरी जे आहे ते छान तडतडले की यामध्ये घालायचे शेंगदाणे. आता हे जे शेंगदाणे आहेत छान असे खरपूस, अ, तळून घ्यायचे आहेत. आता इथे, अ, ख-, शेंगदाणे तळून झाल्यानंतर मी कढीपत्ता, कांदा आणि हिरवी मिरची यामध्ये घालून घेतली. आणि नेमकी काय झालं, व्हिडिओ ऑन करायचं राहून गेला, अ, त्यामुळे थोडंसं व्हिडिओ मिस झालेला आहे. तर त-, त्यामध्ये कांदा घातला, त्यानंतर हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालून हे छान परतून घेतलं. आणि आता थोडंसं, अ, कांदा ट्रान्सपरंट झाला की आपल्याला यामध्ये कोरडे मसाले घालायचे, म्हणजे हळद आणि थोडंसं लाल तिखट घालायचं. आता या, यामध्ये आपण हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहेत, तर लाल तिखट थोडंसं, अ, कमी जास्त करू शकता तुम्ही. तर मी इथे एकच चमचा घातलेला आहे. आता इथे आपण जो भिजवलेला चुरमा होता किंवा पोळ्यांचा, अ, पोळ्यांचा भुगा होता तो यामध्ये घालून घ्यायचा. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ पण थोडंसं कमी घालायचं, कारण या नाश्त्याला मीठ कमी लागतं. की जेव्हा आपण पोळ्या करतो तेव्हा पीठ मळताना आपण त्यामध्ये पोळ्या टाक, अ, मीठ टाकतो, त्यामुळे, अ, चुरमा करताना याला मीठ खूप कमी वापरायचं. आणि छान खालीवरती करून घ्यायचा. हा पूर्ण जो मसाला आहे तो चुरम्याला छान असा लागला गेला पाहिजे. आणि हे असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण यावरती झाकण ठेवून, अ, पाच ते सात मिनिटासाठी हा चुरमा वाफळून घेणार आहोत. तर पुन्हा एकदा याला छान असं परतून घ्यायचं. याला थोडंसं तेल जास्त वापरायचं आहे, जेणेकरून याची टेस्ट जी आहे ती खूप छान लागते.
तुम्ही कमी वापरायचं असेल तर काहीच हरकत नाही, कमी पण वापरू शकता. आता इथे आपला चुरमा जो आहे तो रेडी झालेला आहे. मी पूर्ण म्हणजे खालून वरतून याला छान असं हलवून घेतलं आहे. अशी मस्त चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि हा चुरमा तुम्ही लिंबू दह्यासोबत एक नंबर लागतो हा चुरमा, तर नक्की ट्राय करा. पोळ्या वायाला जात नाही आणि सगळ्यांच्या आवडीचा आणि पोटभरीचा नाश्ता असा बनवून तयार होतो. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला पण विसरायचं नाही. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.